हाय, हॅलो, नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लोखंडी स्टँडवरती गौरईला मारवाडी पद्धतीची साडी कशी नेसवायची एकदम साध्या पद्धतीने ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लोखंडी स्टँडवरती गोल साडी कशी नेसवायची ते दाखवले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी मारवाडी पद्धतीची गौरईला साधी आणि सोपी आणि लवकर होण्याची साडी कशी नेसवायची मारवाडी पद्धतीची ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. हा पाट आहे, ह्याच्यावरती स्टँड ठेवलंय छान अशा पद्धतीने, एकदम छान असं सुतुईच्या साहाय्याने त्याला पॅक केले. आपलं पाट्यावरती स्टँड हलू नये म्हणून छान असं पॅक केले. तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दाखवले मी पाट्यावरती स्टँड असं छान असं पॅक केले, एकदम जाम असं पॅक करायचं. त्यावरती पेपर मी छान असं बांधून त्यावरती एक नवीन असा कपडा बांधलाय छान असा आपली बॉडी गौरईची छान दिसण्यासाठी आणि साडी सेप मध्ये येण्यासाठी मी असं छान असं स्टँड तयार करून घेतले. कालच्या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण माहिती दिली आहे. छान अशी स्टँड असं पाटाला बांधले आणि त्याच्यावरती छान असं त्याची निम्मी बॉडी तयार केली. आता हे एकदम आपलं प्रॉपर तयार झाले पाट्यावरती. आता आपण साडी घेऊयात आणि साडी घेतल्यानंतर ही अशी साडी, त्या साडीचे डबल भाग करायचा असा छान असा व्यवस्थित.
साडीचे दोन्ही टोक एकाला एक जोडून छान अशा फोल्ड करून व्यवस्थित त्याच्यावरती एक हात मारून एकदम घडी मारून घ्यायची आणि छान अशा सगळ्या प्रकारच्या व्यवस्थित अशा निऱ्या घालून घ्यायच्या. थोडीशी जड आहे साडी, वेळ लागतो आणि हळूहळू घालायच्या व्यवस्थित अशा बारीक बारीक पूर्ण आपल्या पदरपर्यंत घड्या घालून घ्यायच्या. घड्या घातल्यानंतर एकदम मोठी अशी सेफ्टी पिन एकदम सगळ्या निऱ्यांमध्ये जाईल अशा पद्धतीने एकदम सेट करून घ्यायची छान अशी. आणि त्याच्यावरती आपण स्टँडवरती जे आपण छान असं दोरीने पॅक केले, त्याच्यानंतर ह्या ज्या निऱ्या आहेत त्याही छान अशा पॅक करायच्या, प्रॉपर त्या बसतात आणि म्हणजे त्या निऱ्या काही इकडं तिकडं हलत नाही. असं व्हिडिओमध्ये जसं पाहिलं तुम्ही तशा पद्धतीने छान असं एकदम स्टँडला व्यवस्थित त्या निऱ्या बांधून घ्यायच्या आणि 2-3 जागेवरती सेफ्टी पिनही लावून घ्यायची, नंतर त्या खाली येऊ नये म्हणून छान असं एकदम जाम असं मी दोरीने त्या निऱ्यांना बांधून घेतलं आहे व्यवस्थित असं.
बांधून झाल्यानंतर वरच्या बाजूने 1 2 3 सेफ्टी पिन लावून घ्यायच्या आणि सेफ्टी पिन लावून झाल्यानंतर जो आपण निऱ्यांच्या एका बाजूचा भाग सोडला होता तो मागच्या बाजूने फिरून घ्यायचा आणि निऱ्यांच्या खाली त्याला पिन लावून घ्यायची. म्हणजे आपली मागची जी बाजू असते ती व्यवस्थित दिसते, एकदम प्रॉपर व्यवस्थित मागच्या बाजूने. आणि निरांच्या खालनं जे काठ आपल्याला दिसतं बघा, छान असं लावल्यानंतर व्यवस्थित असं निऱ्यांमध्ये घालून घ्यायचं आणि पदरच्या साईडला व्यवस्थित अशी पिन लावून घ्यायची, म्हणजे आपली गौरी छान दिसते. या गौरीला साडी नेसवताना पिनांचा खूप वापर होतो आणि जास्त पिना लावल्यानंतर आपली साडी हालचाल करत नाही, व्यवस्थित अशी सेटमध्ये बसते. छान अशी काठ्याला पिन लावून घ्यायची व्यवस्थित, म्हणजे एका साईडला आपण पूर्ण आपल्या साडीचं काठ दिसतं, त्यासाठी आपण आतमध्ये दोन अशा पिना लावून घ्यायच्या व्यवस्थित अशा. आपण गौरीला वेगवेगळ्या पद्धतीची पण साडी नेसू शकतो. राजवाडी पॅटर्न, मस्तानी, काष्टा, डबल काष्टा म्हणजे सरळ प्लेटीचा, अशा वेगवेगळ्या पद्धतीचा. मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गोल साडी कशी नेसायची, आपली आपण साधी दररोज नेसतो तशा पद्धतीची गौरीला साडी कशी नेसवायची तेही दाखवलं आहे. मी अपलोड केला आहे व्हिडिओ, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये मी मारवाडी पद्धतीची साडी दाखवणार आहे. तर छान अशा निऱ्या त्याच्या एकदम सेटमध्ये करून घ्यायच्या. थोडेसे माझ्याकडनं खालीवरती झाले, थोडीशी जड साडी असल्यामुळं एकदम निऱ्या एक हाताने छान अशा दाबून घ्यायच्या, व्यवस्थित अशा फिरून घ्यायच्या. ते झाल्यानंतर आपण पाठीमागच्या साईडने पदर गोल फिरून बाहेरच्या साईडला घ्यायचा आणि छान अशा प्लेटी मारून घ्यायच्या. प्लेटी मारल्यानंतर दोन ठिकाणी त्याला पिनअप करून घ्यायची, म्हणजे जेणेकरून आपला पदर सटकणार नाही. पिनअप झाल्यानंतर आपल्याला मारवाडी पद्धतीची साडी नेसवायची आहे. मागच्या बाजूनी एका उजव्या खांद्यावरती आपण उजव्या खांद्यावरून पुढच्या साईडला छान असा पदर पुढे घ्यायचा आणि जेवढी डिझाईन आहे पदर आहे तेवढाच घ्यायचा, खूप काही घ्यायचा नाही. मारवाडी पद्धतीच्या साडीला थोडासाच पदर लागतो, मग थोडेसेच घ्यायचा, छान दिसतो. आणि त्यावरती खांद्यावरती एक पिन सेट करून द्यायची व्यवस्थित. असं थोडा वेळ लागतो पण छान पद्धतीने. आणि साडी जड आहे पण दिसायला खूप ॲट्रॅक्टिव्ह दिसते, साडी छान दिसते. आणि आपण गौरी गणपतीला कसं खूप असं सजावट, लाईटी वगैरे लावतो, मग अशा चमकदार साड्या, स्टोनच्या साड्या खूप छान दिसतात आणि सुंदर पण दिसतात संध्याकाळच्या वेळेला. म्हणून मी अशा पद्धतीची साडी नेसून दाखवली. आता पिन लावली की आपण जो एक वरच्या साईडचा पन्ना असतो डाव्या साईडला, त्या साईडचा घ्यायचा आणि मागच्या बाजूने सेट एकदम छान असा सेट करायचा आणि मागच्या बाजूने आपण त्याला एक पिन सेट करून द्यायची. खूप छान अशी साडी दिसते.
गौरी गणपती म्हटलं की आपण 2 दिवस आधीच अशा गौरीला साडी नेसून ठेवत असतो. थोडासा वेळ लागतो आणि खूप असं गौराईला साडी नेसवताना व्यवस्थित असं काळजीपूर्वक साडी नेसवावी लागते. मग असंच आपण आधीच साडी नेसून ठेवल्यानंतर आपल्याला काही जास्तीचा ताण पडत नाही, म्हणून 2 दिवस आधीच आपण गौराईला छान असं स्टँडवरती मुखवटा वगैरे न मांडता साडी घालून ठेवू शकतो. आणि ज्या दिवशी आपली गौरीची पूजा आहे, आगमन आहे, त्या दिवशी आपण आपल्याला बाकीचे खूप काम गडबड असते, त्यामुळे आपण आधीच साडी छान अशी सुंदर वेळ काढून घालू शकतो. म्हणून मी अशा पद्धतीने आधीच साड्या घालून ठेवत असते. चला म्हटलं आपल्याबरोबर सगळे ज्यांना काही येत नाही साडी नेसवायला त्या अशा सोप्या पद्धतीने आपण सगळ्यांना दाखवावी. छान असं त्याच्या देवीचा मुखवटा ठेवला आणि छान पुढचा पदर घेऊन व्यवस्थित प्लेटी मारून घेतल्या, निऱ्याही छान अशा केल्या. थोडीशी जड असल्यामुळं थोडीशी हेवी व्यवस्थित म्हणजे नाही का थोडीशी हालचाल करत होती साडी, पण छान पाटावरती स्टँड फिक्स केल्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही. सगळ्या निळ्या छान अशा पांगून घेतल्या. खूप सुंदर दिसते साडी अशी मारवाडी पद्धतीचे. आपण दरवर्षी वेगवेगळ्या पद्धतीचे गौरई बसवत असतो बघा. बसून गौरई, छान अशी जात्यावरची गौरई, आणखीन उभा राहिलेली गौरई आणि साड्या पण वेगवेगळ्या पद्धतीचे असे त्याचे सेट लावलेले असतात. असे वेगवेगळ्या पद्धतीचे आपण गौरया बघत असतो. आपल्याला दरवर्षी वेगवेगळं सजावट करायला छान वाटते. तर मी म्हणजे गेल्या वर्षी मागं पदरची अशी गोल साडी नेसवलेली, एक वर्षी मी अशीच मारवाडी पद्धतीची साडी नेसवलेली. छान दिसतात वेगवेगळ्या पद्धतीच्या साड्या नेसवल्या. बघा किती छान दिसते, एकदम सुंदर अशी प्रॉपर गौराईला साडी बसली आहे. पाठीमागच्या बाजूने सुद्धा मारवाडी पद्धतीची साडी तिला छान अशी दिसली आहे. गौराईला साडी नेसून झालेली, खूप सुंदर अशी ती दिसत होती. तिला दागिने घालायचे होते. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले स्टेप बाय स्टेप तशा पद्धतीने साडी नेसवा, काहीच प्रॉब्लेम येत नाही. व्यवस्थित असं सगळं स्टेप बाय स्टेप केल्यानंतर काहीच अवघड नाही आहे. पूर्ण साडी सेटअप झाला माझा व्यवस्थित असा. आणि त्यानंतर मी आज गौराईला मोत्याचे दागिने घालणार होते. छान दिसतात वेगवेगळे दागिने घालायला. तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते पूर्ण असे मोत्याचे दागिने. म्हटलं चला आपण मारवाडी पद्धतीची गौराईला साडी नेसवली तर त्यावरती छान असे मोत्याचे दागिने घालावेत. खूप सुंदर दिसतात वेगवेगळे म्हणजे पद्धतीने सजवल्यानंतर. जसं आपल्याला जमेल त्या पद्धतीने आपण गौराईला सजवू. कसं गौराईला जेवढं सजवेल तेवढं कमीच असतं, म्हणजे कितीही मांडा गौराई जाईपर्यंत आपण त्याची सजावटच करत असतो. त्यामुळे गौराईला नाही का किती मांडून किती नाही असं त्या गौराईचं सजावट असते खूप सुंदर अशी.
माझा एक व्हिडिओ आहे माझ्या गेल्या वर्षीच्या गौराई आगमन, गौराई डेकोरेशन, तुम्ही माझ्या चॅनलवरती पाहू शकता. मी साडी कशी नेसवलेली, त्यांची सजावट कशी केलेली, त्यांना दागिने कसे घातलेले आणि एकदम सिंपल आणि सोप्या पद्धतीनेच मी बसवत असते. छान दिसतात, सोबर दिसतात आणि जेवढी सजावट करेन आपल्या घरात जे काही साहित्य आहे त्या साहित्यामध्येच गौराईला मी छान अशी सजावट करत असते. छान असे सगळे मोत्याचे दागिने मी तिला घातले, कानातले, गळ्यातलं, नाकातलं, छान असं तिला सगळं साज केला. खूप सुंदर अशी दिसत होती बाहुलीवाणी, जणू काही माझ्यासमोर ती माझ्यासारखीच तिची प्रतिमा दिसत होती, जणू काही ती माझ्याकडे बघून हसतीये. मी तिला तिचा मेकअप करत होते, ती असं मला वाटत होतं की ती माझ्याकडे बघून हसतीये असंच मला वाटत होतं. सगळं गळ्यातलं वगैरे घालून झाल्यानंतर छान असा देवीला टोप लावला वरती आणि छान तिला कंबरपट्टा बांधला. खूप सुंदर दिसत होती, इतकी सुंदर दिसत होती की तिच्याकडं पाहतच राहावं असं वाटत होतं. कंबरपट्टा वगैरे लावला छान असा सुंदर. गौराईच्या डोक्यावरती पदर ठेवला. मागच्या बाजूने मारवाडी पद्धतीची साडी नेसवल्यानंतर मागच्या बाजूला जो आपले पदर उरतो तोच पाठीमागच्या बाजूने सरळ वरती घेऊन तिच्या डोक्यावरती मांडायचा, छान दिसते आणि पदर पण खूप छान दिसतो. आणि त्यानंतर मी तिच्या नाकामध्ये एक छोटीशी नथ घातली. पूर्ण साडी नेसून तिचे छान असा मेकअप करून दागिने वगैरे घालून तिच्यावर थोडेसे फोटो काढले सुंदर असे.
अशा पद्धतीने आपली मारवाडी पद्धतीची गौराईला साडी नेसून झाली आहे. खूप सुंदर अशी दिसतीये, छान सुंदर. हे पहा किती सुंदर दिसती. छान असे तिला मी ना मोत्याचे दागिने घातलेत. आपण म्हणजे कुठले पण दागिने घालू शकतो. तर मी आज पूर्ण लुक तिचा मोत्याच्या दागिन्यांचा केलाय आणि छान अशी मारवाडी पद्धतीची साडी घातली. तुम्हाला पूर्ण दाखवतो.
सुंदर असा डोक्यावरती पदर, छान असा तिचा पदर पुढल्या साईडने छान घागरा टाईप साडी दिसतीये. मस्त अशा निऱ्या एकदम सुंदर अशी व्यवस्थित होते.
कसा वाटला आजचा व्हिडिओ? स्टँडचा वापर करून, लोखंडी स्टँडचा वापर करून गौराईला मारवाडी पद्धतीची साडी खूप सोपी आणि एकदम लवकर होण्याची पद्धत आहे. कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तुमच्या एका लाईकनी मला खूप मोटिवेट वाटतं आणि छान छान व्हिडिओ बनवायला मला उत्साह येतो. तर माझ्या प्रत्येक व्हिडिओला तुम्ही अशी एक लाईक करत चला, म्हणजे मला असे वेगवेगळे व्हिडिओ करायला मूड येतो, छान वाटतं. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे कशा पद्धतीचे व्हिडिओ पाहिजे हेही तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तर आजचा हा व्हिडिओ छान असा लोखंडी स्टँडवरती गौराईला मारवाडी पद्धतीची साडी कशी नेसवायची मी आज दाखवली आहे. मी व्हिडिओमध्ये सांगितलं आहे तसे स्टेप बाय स्टेप गौराईला साडी नेसल्यानंतर खूप कमी वेळात गौराईला साडी नेसून होते. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.